साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखाली दरवर्षी मिळणारे गणेश मंडळाच्या मोठ्या गणेश मूर्त्या आता सातारा कोरेगाव मार्गावरील क्षेत्र माहुली येथे उपलब्ध करून देण्यात आले आहे. पुलाखाली नगरपालिकेच्या वतीने सुशोभीकरणाचे काम सुरू असल्यामुळे येथील कोमल गणेश आर्ट या कलाकाराने क्षेत्र माहुली येथे गणेश मूर्तींचा कारखाना चालू केला असून या ठिकाणी विविध आकारातील मंडळांचे मोठ्या मूर्त्या उपलब्ध आहेत. तरी जी मंडळे दरवर्षी बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखाली येऊन मोठ्या मूर्त्या घेऊन जात होते, त्यांनी सातारा कोरेगाव मार्गावरील क्षेत्र माहुली या ठिकाणी यावे असे आवाहन येथील कलाकारांनी केले आहे.
नमस्कार मित्रांनो, आम्ही पहिलं बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखाली मूर्त्या बनवत होतो राजस्थानी. आता क्षेत्र माहुलीत आम्ही आलं, पुलाचं काम चालू होतं, आम्हाला तिथनं काढलं तर आम्ही इकडे क्षेत्र माहुलीत मूर्ती बनवत आहे. रेट कमी रेटात तुम्हाला मूर्ती मिळणार. गणेश कोमल आर्ट मंडळाचा मोठा मोठा मूर्ती आम्ही बॉम्बे रेस्टॉरंटवरनं इकडं आला. मी कोरेगाव रस्त्याला क्षेत्र माहुलीत मूर्त्या बनवत आहे. ज्या मित्रांना मूर्त्या पाहिजे, मंडळाला पाहिजे, इकडे येऊन घेऊन जावा मूर्त्या.
मी उज्ज्वला सुतार, हे मूर्तिकार आहेत. बरेच वर्षापासून हा व्यवसाय करतात. पहिले बॉम्बे रेस्टॉरंट ब्रिजच्या इथे करत होते, परंतु आता ते ब्रिजचं काम वगैरे चालू झाल्यामुळे त्यांना तिथून खाली करण्यास सांगितल्यामुळे ते जागा उपलब्ध होत नव्हती. कुठे बघायचं हा त्यांना प्रश्न पडला होता. तर माझी आणि रतनची ओळख तशी खूप वर्षापासून आहे. वेळोवेळी जेवढं मला सहकार्य करता येईल तेवढं मी करत असते. त्या दिवसाच्या मूर्त्या सगळ्या त्यांनी खूप छान कष्टाने आत्ता एवढ्या 15 दिवसात बनवलेल्या आहेत. कलरिंगचं काम अजून बाकी आहे. तरी जे गरजू मंडळ असतील, अगदीच त्यांना अत्यावश्यकतेने बाबा कमी पैशात हवे असतील, अशा लोकांना इथं मूर्त्या उपलब्ध करून दिल्या जातील. अजूनही हे इथं आलेले कोणाला एवढं माहीत नाही आहे, तरी ह्याच्या थ्रू ते माहिती दिली जाते. तरी ज्यांना ज्यांना अगदी अत्यावश्यक आहे त्यांनी अवश्य इथं संपर्क साधावा आणि योग्य दरात तुम्हाला मूर्ती दिल्या जातील. तुम्हीही त्यांना सहकार्य करावं, त्यांच्या मूर्तीला योग्य भाव द्यावा, त्यांच्या वस्तूची तुम्ही पण किंमत करावी, अशी माझी तुमच्या सर्वांना कळकळीची अगदी विनंती आहे.